माणुसकी जिवंत आहे की नाही असा प्रश्न आता पडायला लागलेला आहे. कारण जी घटना समोर आलेली आहे अशी ती घटना म्हणजे एका बापाचा वृद्धाश्रमामध्ये मृत्यू झालेला आहे. आपल्याला स्वतःला सांभाळता येईना म्हणून त्या मुलानं आपल्या बापाला वृद्धाश्रमामध्ये टाकलं होतं आणि ज्यावेळेस वृद्धाश्रमामध्ये राहत असताना त्या म्हाताऱ्याची किंवा त्या बापाची परिस्थिती ही बिकट झालेली असते, त्या म्हाताऱ्याला सुधरत नसते किंवा तो म्हातारा आता मरण पावलेला आहे आणि त्या मरण पावलेल्या म्हाताऱ्याला अंत्यसंस्कार करायचे होते. त्या मुलाला फोन केला होता की तुझा बाप, तुझे वडील वारले आहेत, तू अंत्यसंस्काराला ये. ज्यावेळेस या गोष्टी सगळ्या करायच्या होत्या त्यावेळेस त्या मुलाला फोन लावण्यात आले, मुलांना बोलावण्यात आले. त्यावेळेस मात्र कुठेही मुलगा त्या अंत्यसंस्काराला किंवा आपल्या वडिलांच्या अंत्यविधीला आला नाही. त्या वडिलांना तिकडेच त्यांची विधी करा अशा प्रकारचं सांगणारा हा मुलगा नेमका कुठला आहे किंवा ही सगळी जी घटना आहे ती नेमकी कुठली आहे हेच आपण आजच्या या व्हिडिओमध्ये थोडक्यात समजावून घेण्याचा प्रयत्न करूयात. नमस्कार, मी रणजित. मित्रांनो, या चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा, कारण आपल्या चॅनलवर असेच वेगवेगळे विविध माहितीपूर्ण व्हिडिओज येत राहत असतात. मंडळी, प्रत्येकाच्या जीवनामध्ये मुलं बाळं किंवा या सगळ्या संसाराचा ओढा हा असतोच. प्रत्येकाने ही घटना ऐकायलाच पाहिजे, कारण या घटनेमुळे अवघ्या जे काही आता मुलावर नि नितांत प्रेम करत आहेत त्या आईबापांचे तर डोळे उघडायला पाहिजेत किंवा उघडलेले आहेत, त्यांना माहिती आहे काय करायचं ते. परंतु जे डोळे झाकून प्रेम करतात, ज्यांना वाटतं की आपली मुलं खूप लाडाची आहेत, अशा प्रकारच्या गोष्टी आहेत, त्यांच्यासाठी ही घटना खूप प्रेरणादायी ठरणार आहे. संभाजीनगरमध्ये म्हणजे छत्रपती संभाजीनगर आणि आधीचं औरंगाबाद या शहरामध्ये एक घटना समोर आलेली आहे आणि ती घटना म्हणजे एका मुलाला, एक मुलगा होता आणि त्याचे वडील दोघं सोबत राहायचे आणि त्याचा दुसरा जो मुलगा होता त्या वडिलांचा, ते दोघ जण भाऊ होते, तो दुबईमध्ये कामाला असतो आणि त्या मुलाला वडील सांभाळता येईना म्हणून त्या मुलानं त्याच्या भावाला सांगितलं. त्याच्या भावानं सुद्धा सा-, सांगितलं की मी सुद्धा सांभाळू शकत नाही, मी दुबईला आहे, कामाला आहे, अशा प्रकारच्या गोष्टी आहेत, आपण काय करू आता, वडिलांना वृद्धाश्रमामध्ये टाकून देऊ. त्यावेळेस त्या मुलांनी त्या बापाला वृद्धाश्रमामध्ये टाकलं. कृपालू वृद्धाश्रम असं त्या वृद्धाश्रमाचं नाव आहे. आणि टाकल्यानंतर त्या म्हाताऱ्याची, अं, एक त-, परिस्थिती बिघडायला लागली, तब्येत खराब व्हायला लागली. शेवटी आता म्हातारा म्हटल्यानंतर तब्येत ही खराब होणारच. मग तब्येत खराब व्हायला लागल्यानंतर मुलांना फोन करण्यात आले की तुम्ही या, एकदा त्यांना भेटून जा, अशा प्रकारच्या गोष्टी ह्या सांगण्यात आल्या. मात्र दुबईत शिकणाऱ्या मुलाला सुद्धा, दुबईत काम करणाऱ्या मुलांना सुद्धा सांगितलं, त्यावेळेस तो मुलगा सुद्धा नाही म्हणाला, मी येऊ शकत नाही. आणि इथं जो होता संभाजीनगरमध्ये त्याला सुद्धा सांगितलं, मात्र त्यानं सुद्धा साफ नकार दिला आणि मी येऊ शकत नाही असं सांगितलं.
आणि ज्यावेळेस म्हाताऱ्याला विचारलं जायचं, त्या जे काही आजोबा होते त्यांना विचारलं जायचं की तुमची शेवटची इच्छा काय आहे, तर त्यावेळेस मात्र सांगायचा, ते म्हातारा सांगायचा की माझी शेवटची इच्छा एकच आहे, माझ्या मुलाला इथं आणा, मला माझ्या मुलाला भेटू द्या आणि त्याच वेळेस मी माझे प्राण सोडेन. शेवटची इच्छा किंवा शेवटचं वाक्य हेच होतं की माझ्या मुलांना मला भेटायचंय, माझ्या मुलांसोबत मला गप्पा मारायच्यात, माझ्या मुलांना शेवटचं मला बोलायचंय. आणि त्यावेळेस मात्र ते मुलांना ही सगळी इच्छा सांगितली आणि त्यावेळेस शहरात राहणाऱ्या किंवा त्याच एकाच गावामध्ये राहणाऱ्या मुलांना सुद्धा यायला नकार दिला. मेल्यानंतर सुद्धा तो मुलगा आला नाही. आणि हे शेवटचे शब्द त्या आजोबाचे होते. शेवटचे शब्द बोलले आणि तिथंच त्यांनी डोळे मिटून घेतले आणि अखेरचा श्वास घेतला. मित्रांनो, या घटनेतून बोध घ्यायचा काय, तर या घटनेतून लक्षात येते की स्वार्थी दुनिया ही स्वार्थ, स्वतःचे मुलं, स्वतःचे बाळं हे सुद्धा स्वार्थी होऊ शकतात या दुनियेमध्ये. हे कलियुग आहे, काहीही होऊ शकतं. ही घटना अतिशय द्रवदायक किंवा अतिशय भावनिक आहे. त्याच्यामुळे कुठंतरी आता महाराष्ट्रभरामधून या घटनेवर संतप्त प्रतिक्रिया येत आहेत. त्या मुलांवर कुठंतरी संतप्त प्रतिक्रिया या उमटताना दिसत आहेत. याचं मुख्य कारण आहे की ते तिथं गेले नाहीत. फक्त एवढाच विषय त्यांचा की ते तिथं गेले नाहीत. आणि का गेले नाहीत तर त्यांची त्यांच्या मनालाच ही गोष्ट माहिती आहे की ते नेमके तिथं का गेले नाहीत. त्यांच्या वडिलांपासून त्यांना अशी काय अलर्जी किंवा ज्या माणसानं आपल्याला जीवन दिलेलं आहे, ज्या माणसामुळे आज आपण आहोत, त्या माणसालाच या माणसाने सोडलेलं आहे, अशी काय अलर्जी होती हे मात्र आता त्यांच्या मनामध्ये आणि त्यांनाच माहिती आहे. मित्रांनो, अतिशय भावनिक आहे. तुम्हाला काय वाटते या सगळ्या घटनेबद्दल, तुमचं मत काय आहे कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि हो, चॅनलला अजून सबस्क्राईब नसेल केलं तर नक्की करा. भेटूयात नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.